पालगड गणातून जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील उमेदवार राजेंद्र फणसे व मीनाक्षी शेडगे असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण नगरीने घेतलेला उमेदवारांचा आढावा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे जोरदार वाहत असताना आज आपण दापोलीमध्ये पालगड या गणात आहोत. पालगड या गणात माजी सरपंच शिरकलचे चव्हाण साहेब आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया. नामदार योगेश कदम यांनी राजेंद्र फणसे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांना पालगड या गणातून पंचायत समिती ही सीट दिलेली आहे आणि त्यांचे आपण अधिकृत प्रचार करत आहात. तुम्हाला कसा अनुभव येतोय?
जय महाराष्ट्र. माझे नाव संतोष सदाशिव चव्हाण, माजी सरपंच शिरकल चिंचाळे, ग्रुप ग्रामपंचायत शिरकल चिंचाळे. दादांनी जे फणसे साहेबांवर विश्वास विश्वास टाकून जे फणसे साहेबांना तिकीट दिलं, अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता आणि चांगला या विभागात, ह्या तालुक्यात, अखंड जिल्ह्यात असं चांगलं व्यक्तिमत्व आणि अतिशय चांगलं काम करणारा माणूस म्हणजे राजेंद्र फणसे. गेले राजेंद्र फणसे साहेबांबरोबर 20 वर्ष मी सतत काम करतोय. राजेंद्र फणसे साहेब हे मुंबईमध्ये नालासोपारामध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदला, रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये त्यांनी काम केलं. जिल्हा परिषदमध्ये जेव्हा त्यांना तिकीट दिलं, त्या टायमाला सुद्धा राजेंद्र फणसे हे अखंड जिल्ह्यात एकमेव असा उमेदवार होते की त्यांचं टॉपच्या लीडने ते निवडून आलेले आहेत. आणि राजेंद्र फणसे या माणसाचं घराघरात नातं आहे, घराघरात. आणि त्या माणसाचं असं आहे की राजकारण कमी आणि समाजकारण जास्त. कारण शिवसेनेची एक पद्धत आहे, बाळासाहेबांनी दिलेला मंत्र, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ह्या पद्धतीने चालणारे आम्ही सगळे, आम्ही फणसे साहेबांबरोबर आम्ही सगळे चालणारे कार्यकर्ते आहोत. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, आम्ही जवळजवळ तुम्हाला सांगतो की जवळजवळ 12-13 जण इच्छुक होते. त्यातून योगेश दादा नी असा एक माणूस निवडलेला आहे की तो खरंच मला काय, मी मगाशी सुद्धा म्हटलं, आता सुद्धा म्हणतोय की अगदी घरात तळागाळातल्या माणसाजवळ जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे राजेंद्र फणसे साहेब, आणखी परत तुम्हाला सांगतो, शेडगे मॅडम, आम्हाला जिल्हा परिषदला आमच्या शेजारचे आमचे दत्ताराम शेडगे, दत्ताराम माजी सभापती दत्ताराम शेडगे त्यांच्या सूनबाई, कैलासवासी दत्ताराम शेडगे त्यांच्या सूनबाई शेडगे मॅडम, त्यांना सुद्धा जिल्हा परिषदची तिकीट दिलेली आहे इथे ह्या गटातून, जिल्हा परिषद गटातून. पण मी आजच सांगतो तुम्हाला की या दोन्ही सीट, फणसे साहेब असतील, शेडगे मॅडम असतील, हे दोन्ही सीट कमीत कमी तुम्हाला सांगतो ह्या जिल्ह्यात या शेडगे मॅडम आणि फणसे साहेब हे तालुक्यात त्यांचं कोणी रेकॉर्ड ब्रेक करू शकत नाही. एवढं रेकॉर्ड ब्रेक नाही ह्या दोन्ही सीटा लागतील. दुसरा मुद्दा सांगण्याचं तात्पर्य, फणसे साहेबांवर जो दादांनी विश्वास टाकलेला आहे, तर दादांचं आज दापोली मतदारसंघामध्ये एवढं जबरदस्त काम आहे की वाडी खेड्यापाड्यात गाव वाडी कोंडावर वस्तीवर दादांनी एवढी कामे केली. त्या कामाच्या जोरावर दादांचं जर हात बळकट करायचे असतील तर दादांनी जो फणसे साहेबांसारखा माणूस, विनय शेडगे सारखे मॅडम असे हे दोन उमेदवार दिलेले आहेत. तर ह्या दोन उमेदवारांना निवडून दिल्यानंतर दादांचे हात आणखी बळकट करण्याचे काम आपण सगळे करणार आहोत.
साहेब, एक राजकारण म्हणून एक वेगळी गोष्ट आहे आणि एक तुमची मैत्री, फणसे साहेबनी तुमची मैत्री ही वेगळी तालुक्यात मानली जाते, त्याबद्दल काय सांगा?
फणसे साहेब आणि माझा असा संबंध आहे, तुम्हाला सांगतो, मैत्री ही बाजूलाच, पण माझा आणि फणसे साहेबाचा असं नातं आहे की ते माझे मोठे भाऊ आहेत. त्यामुळे मैत्री हा भागच बाजूला राहिला. आमचं नातंच भाऊभावांचं असल्यामुळं मैत्री हा विषय बाजूलाच राहतो. 100% मी त्यांचा छोटा भाऊ, ते माझे मोठे भाऊ, असं आमचं एक नातं आहे. हा, आणि पहिले प्रथम फणसे साहेबांचा जो मागचा जो काही विषय झाला होता तर त्या विषयावर आमच्या विभागात पूर्ण खंत होती, अगदी पंचायत समिती गणात, जिल्हा परिषद गणात. आणि त्या पहिला प्रथम त्याचा दावेदार म्हणजे संतोष चव्हाण म्हणजे असा असेल की माझी पहिल्यापासून इच्छा होती की एकदा फणसे साहेबांना गुलाल उधळायचा आणि तो गुलाल उधळायची वेळ आता आलेली आहे आणि ते फायनल झालं. येत्या 7 तारखेला त्यांच्यावर गुलाल उधळणार हे काळ्या दगडावरची रेष आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत आणि आपण आज पालगड गणातील शिवसेनेने अधिकृत उमेदवार दिलेले आहेत राजेंद्र फणसे, तर त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. मी या गावचा सरपंच, सोवेली ग्रामपंचायतचा जयेश मानकर. मी फणसे साहेबांबद्दल, म्हणजे आम्ही त्यांना दादा बोलतो, दादांबद्दल एवढंच सांगेन की सर्वसामान्यांचा नेता, म्हणजे रात्री अपरात्री कधीही त्यांना हाक मारली तरी धावून येणारी व्यक्तिमत्व म्हणजे राजेंद्र फणसे. सुखदुःख असू द्या किंवा कुणाचा आजारपण असू द्या, वेळ काळ त्यांच्यासाठी काहीच नाही. आणि लोकांनी आता ठरवलं आहे की आपल्याला वेळेला कामाला येणारा हक्काचा माणूस कोण असेल तर तो राजेंद्र फणसे साहेब आहेत. आणि लोकांना आता या ह्याच्यामध्ये जाणीव झालेली आहे की पूर्वी मतं विकत घ्यायची वगैरे, लोक स्वतः सांगतायत की 1000-500साठी आम्ही मत देतोय म्हणजे आम्ही स्वतःला विकतोय, याची जाणीव व्हायला लागली. म्हणून सगळी जनता आता सुज्ञ झालेली आहे. आणि 100% तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये फणसे साहेब भरघोस मताने निवडून येतील, कारण त्यांच्या कार्यप्रणालीचा जो तडाखा आहे, कार्य करण्याचा जो तडाखा आहे तो जवळपास इथे कुणाकडेच नाही आहे. त्यांची जी इच्छाशक्ती आहे काम करण्याची, गोरगरिबांची सेवा करण्याची. कित्येक कॅम्प आम्ही सरपंच असताना आम्ही अनुभवलं आहे, कित्येक कॅम्प ते ते अरेंज करतात. शासकीय प्रशासनावर त्यांचा अधिकाऱ्यांशी वागणं, बोलणं, त्यांची मदत घेणं, गोरगरिबांसाठी धावून जाणं, या गोष्टीमुळं अगदी निर्विवाद ते 100% निवडून येतील, दादांच्या विश्वासाला पात्र ठरतील. आणि आत्ता जे इतर गट, आम्ही जेव्हा गावात फिरतोय, आम्ही फणसे साहेबांना घेऊन फिरत नाही, त्यांना इतर गावं प्रचारासाठी दिले, आम्ही स्वतः गाव वाडीवाईज बैठका घेतोय. लोक सांगतायत आमच्या घरातला माणूस आहे, फणसे साहेब उभे नाही, आम्ही स्वतःच उभा आहोत. याच्यापेक्षा मोठ्या गौरवाची गोष्ट असू शकत नाही. त्यामुळं आम्ही निर्धास्त आहोत, पण गाफील राहू नये. शेवटी ही लढाई आहे, म्हणून आम्ही प्रचारात त्यांच्यासोबत आहोत. त्यांना एक गट फिरायची वेगळी बाजू दिलेली आहे आणि आम्ही एका वेगळ्या बाजूने एका मार्गाने प्रचाराला लागले आहोत. आणि नक्कीच येत्या 5 तारखेला धनुष्यबाणावर शिक्का लावून आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार मीनाक्षीताई शेडगे आणि पंचायत समितीचे उमेदवार राजेंद्र फणसे साहेब हे नक्कीच भरघोस मताने निवडून येतील, अशी पंचक्रोशीच्या वतीने, माझ्या गावाच्या वतीने तुम्हा सर्वांना ग्वाही देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे जोरदार वाहत असताना आपण आज महाराष्ट्रात युवा सरपंच म्हणून समजले जाणारे सूरज चव्हाण यांच्या इथे आज आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नामदार योगेश कदम यांनी जे पालगड गणातून पंचायत समिती उमेदवार म्हणून राजेंद्र फणसे यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून, तर त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घ्या कशा प्रकारे उमेदवार आपले आहेत.
नमस्कार, मी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत शिरकळ चिंचाळी, तसेच युवा सेना उपतालुका अधिकारी दापोली. मी फणसे साहेबांना तर लहानपणापासूनच ओळखतो. त्यांनी नालासोपारामध्ये नगरसेवकांचं काम केलेलं आहे. जिल्हा परिषदला जिल्ह्यामध्ये हायेस्ट रेकॉर्ड 3500 लीडनी जे निवडून आलेले उमेदवार होते आमचे फणसे साहेब, त्यांना आता पुन्हा पंचायत समितीचं तिकीट मिळालंय. आणि पंचायत समितीचं तिकीट मिळाल्यानंतर सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो की ज्या टायमाला त्यांना पंचायत समितीचं तिकीट मिळालं, त्यातच त्यांचा आणि आमचा सगळ्यांचा विजय झालेला आहे. आणि फणसे साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे. राजकारण कमी राजकारण आणि समाजसेवा जास्त. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक घराघरामध्ये ओळखला जाणारा माणूस म्हणजे फणसे साहेब. दादांच्या प्रत्येक कामामध्ये फणसे साहेबांचा हा मोठा हे असतो. आणि त्यानंतर फणसे साहेबांबद्दल सर सांगायचं म्हटलं तर तर आम्ही सर्व मिळून फणसे साहेबांना चांगल्या मताने निवडून देणार आहोत. आणि दुसरं म्हणायचं म्हटलं तर फणसे साहेब हे तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव असं चांगलं आहे.
पालगड गणातून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर या ठिकाणी मतदारांचा कल तुमच्या मते कसा आहे?
आम्ही आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये जाऊन प्रचार करत आहोत. तर आम्हाला प्रत्येक वाडीतून, प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून एकदम चांगला प्रतिसाद फणसे साहेबांना मिळतोय. लहानांचे, मोठ्यांचे, आजी आजोबांचे आशीर्वाद फणसे साहेबांच्या मागे आहेत. तर चांगला प्रतिसाद आहे. बऱ्यापैकी पालघर पंचायत समिती गण, जिल्हा परिषद गण आम्हाला बऱ्यापैकी जास्त म्हणजे विरोधकच राहिलेले नाहीये. कारण की विरोधक कुठे काय प्रचार करताना दिसत नाहीत, काय नाही, काय असं काहीच नाही. तर 100% पंचायत समिती, जिल्हा परिषद दोन्ही सीटा आमच्या चांगल्या आणि चांगल्या मताने लागतील.
आमदार योगेश कदम यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून, कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी सीट दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
दादाचं म्हणायचं गेलं तर आता महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आहे दादा. दापोली खेड मंडणगड नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत. त्यामुळे दादांनी जो उमेदवार दिला आहे ते काय अतिशय चांगलाच उमेदवार दिलेला आहे आणि दादांचं काम एकदम स्वच्छ आणि एकदम सुंदर काम आहे. जे खेड नगर परिषदमध्ये 21-0चा जो हे लागलेला आहे, तेच दापोली पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये 18-0चा निकाल आम्ही 100% हे करणार.
शिवसेनामधून युवा सरपंच म्हणून तुम्हाला 15 ऑगस्टला दिल्ली या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होते, त्याबद्दल काय सांगाल?
15 ऑगस्ट रोजी जे दिल्लीमध्ये आम्हाला विशेष अतिथी म्हणून आम्हाला बोलवण्यात आलं होतं, त्या महाराष्ट्रातून त्यामध्ये 15 सरपंच होते. त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातून मी सरपंच माझ्या मिसेस सोबत आम्ही गेलो होतो. तर तिथे चांगला आम्हाला तिकडनं चांगला आमचा तिथे प्रमुख पाहुणे असे आमचा चांगला सत्कार करण्यात आला. तिथे अजून आम्हाला वेगवेगळं बघायला मिळालं. अजून गावाच्या मदतीने, तालुक्याच्या मदतीने, दादांच्या मदतीने आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचलो. तर मी सर्व आमच्या गावाचे पण मनापासून आभार मानतो आणि दादांचे पण मनापासून आभार मानतो.
तुमच्या ग्रामपंचायतमध्ये शिरकलमध्ये फणसे साहेबांना कसा प्रतिसाद आहे?
नाही, शिरकल चिंचाळीमध्ये जर बघायचं म्हटलं तर फणसे साहेबांना आम्ही 95% मतदान देणार.
95% मतदान देणार.
5% मतदान कुठे गेले?
काय, प्रत्येक गावामध्ये थोडाफार हे चालतं, राजकारण चालतं, त्यामुळे 5% कडं ते पण आम्ही 100% कसं होईल याचा आम्ही प्रयत्न करू, पण 95% मतदान हे शिरखल चिंचाळी ग्रामपंचायतचं नक्कीच होईल असे आम्ही हे करतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे जोरदार वाहतात. आपण पालगड गणातील शिरखल या गावी आहोत. त्या ठिकाणी जाणून घेऊया की पंचायत समिती गणातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजेंद्र फणसे दिलेले आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी अरविंद सावंत चिंचाळी, शाखा प्रमुख आणि शिरखल ग्रामपंचायत सदस्य. जर राजेंद्र फणसे हे साहेब आज पंचायत समितीला दादांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून जो त्यांना एक निवडणुकीचा एक अधिकार दिलेला आहे, तर त्याबद्दल आम्ही सांगतो की त्यांचं इथे जे लोकल विभागात, आमच्या पालगड विभागात जे त्यांचं मूळ काम आहे, जे गोरगरिबांपासून ज्या मूळ खालच्या पातळीपासून जे वरच्या ह्याच्यापर्यंत त्यांनी सर्व माणसांना, सर्वसामान्य माणसांसाठी ते काम करतात आणि अहोरात्र कधीही त्यांना आम्ही हाक मारली तरी ते कधीही त्यांचा त्या कुठल्याही कार्यगोष्टीत नकार नसतो आणि सर्वांच्या सुखदुःखात सांभाळणारे आणि प्रत्येकाच्या घरी विचारपूस करून आजारपणापासून ते त्यांच्या हॉस्पिटॅलिटीपर्यंत सगळं काम करणारे ते आमचे साहेब आहेत. तरी आमच्या ह्या मतदान केंद्रामध्ये आम्ही त्यांना भरपूर आणि भरपूर मतदान, पुरेपूर मतदान, जवळजवळ 99% मतदानाचा आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहोत आणि त्यांच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि मुळात त्यांचा विश्वास असून दादांनी जो त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे हा मुळात सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर त्यामुळे दादा आणि फणसे साहेब हे आमच्या मनातले एक आणि किंवा आमच्या मनातले हे आमचे एक श्रद्धास्थान आहेत आणि त्यांना आम्ही भरघोस मताने निवडून देऊ ही आम्ही आशा बाळगतो.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका जोरदार सुरू आहेत आणि पंचायत समिती गणातून हा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजेंद्र फणसे आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
राजेंद्र फणसे चांगले काम करणारे आहेत, त्यांना आम्ही निवडून देणार आणि भरघोस मताने अगदी निवडून देऊ.
पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीचे जोरदार वारे या ठिकाणी वाहत आहेत आणि या निवडणुकीचे वारे वाहत असताना नामदार योगेश कदमनी पालगड गणातून पंचायत समितीसाठी अधिकृत उमेदवार म्हणून राजेंद्र फणसे यांना उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
फणसे साहेब चांगले माणूस आहेत आणि ते निवडणुकामध्ये वरती येणार आणि त्यांना आम्ही बहुमताने विजय होणार आणि आमचा त्यांच्या मागे पाठिंबा आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे जोरदार वारे वाहत असताना आपण आज दापोली या परिसरात आहोत. तर पालगड या गणातून नामदार योगेश कदम यांनी राजेंद्र फणसे यांना शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी दिलेली आहे, तर त्या उमेदवार तुम्हाला कसे वाटतात?
फणसे साहेब चांगले माणूस आहेत, चांगले काम वगैरे करतात आपल्या इकडे. आपला त्यांना फुल सपोर्ट असेल आणि पूर्ण विजय असेल आपल्यावर.
त्यांच्याकडे
आपल्या गावाचा पूर्ण सपोर्ट असेल त्यांना.
तुमच्या भागातून कशा प्रकारे त्यांना मतदान होईल?
आमच्या प्रकारे 100% तरी होईल.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे जोरदार वारे वाहत असताना आपण आज पालगड या भागात आहोत. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून राजेंद्र फणसे यांच्यावर विश्वास ठेवून आमदार योगेश कदम यांनी त्यांना सीट दिलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
पालगड विभागाबद्दल बोलायचं झालं तर आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि एक मापी सगळी शिवसेना आहे, त्यामुळे विजय हा फणसे साहेबांचाच होणार आणि फणसे साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला चांगलं लाभलेलं आहे आणि त्यांचाच विजय होणार 100%.
राजेंद्र फणसे यांचं या भागात काय कामं केले असं तुम्हाला वाटतंय?
आता समाजसेवा तर समाजसेवासारखं कार्य तर प्रत्येक गावागावामध्ये त्यांनी समाजसेवा केलेली आहेत. रात्री अपरात्री कोणावर वेळोवेळा सर्वसाधारण माणसावर तरी ते धावलेले आहेत. फक्त साहेबांनी एक फोन केला, साहेब हजर होतात.